थोडंफार तरी हे होईल, फरक पडेल.
फरक पडेल.
स्थानिक आमदार पाहिजे आम्हाला, माणिक भाऊ यायला पाहिजे.
माणिक भाऊ यायला पाहिजे.
कोणत्याही जाती धर्माला गालबोट न लावलं पाहिजे. मराठा समाज हे त्यांच्या लेकरा बाळांसाठी मागतंय.
मेन पहिला मराठा समाज आहे, नंतर बाकीचा खालोखाल आहे. त्यांच्या
गरीब परिस्थिती ना मराठा समाजामध्ये बी. सगळेच पैसेवाले नाही ना.
मराठा आरक्षणाचा भुजबळ साहेबांना फटका बसू. ठीक आहे, तुम्ही आरक्षण द्या नका देऊ, तो विषय पुढचा आहे.
आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे ना, ही जातीवाद चालू केला आहे ना, त्याच्यात हिंदू हिंदू दुफळी तयार झालेली. याच्यात सगळ्यात जास्त मरतोय ते हिंदू मरतोय, कारण भांडणं हिंदू हिंदूत लागून गेले ना हे जातीवादापायी.
मुद्दा पेटतोय. भुजबळ साहेब आरक्षणाच्या मुद्द्यावरती बोलतायत, ओबीसी आरक्षण त्यांना द्यायचं आहे, मराठ्यांना आरक्षण, म्हणजे ओबीसीत आरक्षण नको म्हणतात. कसं बघताय सगळे?
विषय असा आहे, कोणत्याही जाती धर्माला गालबोट न लावलं पाहिजे. मराठा समाज हे त्यांच्या लेकरा बाळांसाठी मागतंय.
बरोबर.
ओबीसीतून मागतंय का कशातून मागतंय, कोण देणार आहे? सुप्रीम कोर्ट किंवा राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या हातात आहे, राज्य सरकारच्या पण हातात नाही. मग आता तुम्ही मला सांगा, भुजबळांनी या गोष्टीवर बोलायला पाहिजे होतं का? जर एक आमदार आहे, एक मंत्री जर तुमच्याकडनं आरक्षण देऊ शकत नाही किंवा कमी करू शकत नाही, मग तुम्ही या मुद्दा लावून ओबीसीचे नेते होऊ शकता का? ओबीसी आता हे मुस्लिम बांधव आहे, आम्ही माळी समाजाचे, आम्ही हे पहिल्यापासून yeola तालुक्यामध्ये एकोप्याची भावना आहे. आमच्या इथं हिंदू मुस्लिम कधीच झाली नाही, पण मराठा आणि ओबीसीचे वाद लावायचे कामं हे भुजबळ साहेबाच्या एका भाषणात निर्माण झाली. म्हणून हे माळी, आम्ही माळी आहे. आता आम्ही माळी नवीन सगळे माणी भाऊकड नाही, भुजबळांचे काम नाही करत आम्ही. आता काय बोलता तुम्ही याच्यावर सांगा.
जरांगे पाटील वर्सेस भुजबळ साहेब हा जो वाद मतदारसंघात पेटलाय, म्हणजे महाराष्ट्रात पेटलाय, काय वाटतंय त्याबद्दल?
तर काय ते एक इश्यू अलग आहे तो,
त्याचा फटका विधानसभेला
त्याच्यावर चर्चा करून काय हो, होऊ शकतो, होऊ शकतो.
त्याचा फटका विधानसभेला बसेल.
ज्या अर्थी लोकसभेवर बसलं तर विधानसभेवर 100% बसलं.
भुजबळ साहेबांची आमदारकी धोक्यात आहे म्हणायचं.
हो, धोक्यात आहे. यावेळेस जसं मागं 4 टर्म मध्ये 3 टर्म मध्ये जितका इझी ते निघून गेले ते, आज तशी पोझिशन नाही.
ओबीसी आणि मराठाचा वाद
तसं काहीच नाही, फक्त ओबीसी बरेचसे ओबीसीला फायदा नाही ना, ठराविक ओबीसीलाच फायदा आहे ना.
यंदा काय वाटतंय?
यंदा बदल.
यंदा बदल होणार. यंदा बदल होईल.
होईल 100%.
काय बरं, आता भुजबळ साहेबांनी कामं बिमं केलेत,
काम केले हो, कामाला नाही महत्व, आज बदल पाहिजे ना लोकांना.
बदल पाहिजे.
लोकांना बदल पाहिजे.
शिंदे साहेब येतात म्हणायचे.
हो, येणार 100%.
येतात.
येत आहे.
जरांगे फॅक्टर आणि आपला ओबीसी हा जो वाद चाललाय त्याचा परिणाम
100% 100%
होणार. होणार होणार.
होणार.
निकालावर परिणाम होणार.
भुजबळ साहेबांची आमदारकी धोक्यात आहे म्हणायचं.
100%.
धोक्यात आहे यंदा तरी धोक्यात आहे.
बरं, जरांगे फॅक्टर किती महत्वाचा आहे मतदारसंघात आणि मराठा आरक्षण किती महत्वाचं आहे राज्यासाठी?
राज्यासाठी पण मतदारसंघात महत्वाचं आहे ना, बरेचशा गरीब लोकांना त्याचं हे आहे ना हा.
फायदा होईल.
ठराविक मराठा सोडले तर इतर जवळ 90% लोकांना तो फायदा महत्वाचा.
आमचे ओबीसीचे बी गरीब आहे, पण मग आता कसं मराठा समाजाला जर भेटलं तर त्याच्यात ओबीसीला बी फायदा आहे.
तुम्ही ओबीसी समाजात आहे, बरं, तरी पण तुम्ही मराठ्यांना सपोर्ट करता.
हा, ओबीसी. हा, मग आता आमचे आता मेन तेच आहे ना महाराष्ट्रात, मेन पहिला मराठा समाज आहे, नंतर बाकीचा खालोखाल आहे.
हा, बर, तुम्ही ओबीसी समाजा असून सुद्धा.
आम्ही ओबीसी असून आहे, पण मग मराठा समाज मेन आहे ना आमचा.
हा हा, बर,
काही गरीब गरीब परिस्थिती ना मराठा समाजामध्ये बी, सगळेच
त्यांच्या
आरक्षण आरक्षण मिळालं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
पैसेवाले नाही ना. हो, 100% मिळालं पाहिजे.
काय वाटतं, तुम्ही ओबीसी समाजात आहेत, आरक्षण मिळालं पाहिजे मराठ्यांना?
हो, आरक्षण भेटलं पाहिजे.
ओबीसी मधून त्यांची मागणी आहे.
ओबीसी मधूनच भेटन त्यांना, पण मग काही त्यांना आहे प्रॉब्लेम, त्याचा तो होईन तो सॉल्व, पण त्याला थोडं टाइम लागेल.
बर, म्हणजे होईल.
होईल 100%, त्यांना आरक्षण भेटेल 100%.
भुजबळ साहेब स्टेटमेंट करतात मराठा समाजावरती किंवा आरक्षणाला खोडा घालतात हा सगळा.
नाही नाही, तसं त्यांचं त्यांचं तसं काही नाही आहे, पण मग ते होईल, ते थोडा टाइम लागेल.
नाही नाही, पण भुजबळ साहेब मराठा आरक्षणाला खोडा घालतात आहे.
मग आता त्याचा परिणाम दिसेनच निकालात.
निकालात दिसेल काय वाटतंय?
हो
निकालात दिसेल ना.
परिणाम दिसेल.
हो, 100%.
यंदा येवल्यात बदल होतोय म्हणायचा, यंदा येवल्यात बदल होतोय.
हो हो, बदल होईल 100%.
हो, दिसल दिसल.
असं रंगत शरद पवारची सभा झाली का, जरांगे पाटील आले का, आवाज दम झाली.
काय म्हणताय? हा, हवाच होते मतदारसंघात.
मराठी आमचे लेखातून बिलगले आता.
हा हा, हे ओबीसी मराठा वाद चाललाय, काय वाटतंय?
हा, तो आम्हाला म्हणतो काल ओबीसी काय, हे मोठमोठे लोक ओबीसी झाले.
हा
आम्ही गरिबांचे पोरं शाळेत घालायच्या, एक तर नोकऱ्या नाही.
हा
हा, आमच्या शेती भावाला भाव नाही. हे चोर पैसे कमी त्या आणि येडीच्या आल्या का तिला साफ होत्या, साबण लावली का भाजपमध्ये जात्या.
हा, बर.
आमच्या शेतकऱ्याचं फार म्हातारं केलं यांनी.
मी म्हणला जो मराठा ओबीसी आरक्षणाचा जो वाद मुद्दा पेटतोय महाराष्ट्रात, त्याचा फटका बसेल का भुजबळ साहेबांना यंदा?
हो, एवढा काय वाटत नाही मला.
एवढं वाटत नाही,
वाटतो पण 75% फरक आहे.
75% फरक वाटतो. आता दुसरा जो उमेदवार आहे भुजबळ साहेबांच्या विरोधात तो मराठा समाजाचा आहे, बरोबर?
हो हो
शिंदे साहेब, manikrao shinde आणि भुजबळ साहेब ओबीसी समाजाचं नेतृत्व करतात, मोठं नाव आहे मतदारसंघातलं.
हो,
काय वाटतंय, कशी लढत आहे दोघांच्या मध्ये?
लढत टफमध्येच आहे. थोडाफार डिफरन्स मध्ये येईल, 5-10 हजाराचा फरक राहील. पण भुजबळ साहेब यांनी शक्यता वाटतीच.
आरक्षणाला नाही म्हणले ते, म्हणून ते नाही.
बरं, आरक्षणाला विकास झालाय, फक्त आरक्षणाच्या मुद्द्यामुळं भुजबळ साहेब नको त्यांना.
कारण पोरं सोरं आपले शाळेत जाते, याच्यात करते, त्यांना सूट भेटती, बाकी दुसरं काही नाही.
बर बर, एवढाच मुद्दा आहे.
एवढाच बस.
बर बर, ठीक आहे. भुजबळ साहेबांना 10 पैकी मार्क द्यायचे झाले तर किती मार्क द्याल?
हा हा,
भुजबळ साहेबांना 10 पैकी मार्क द्यायचे झाले तर किती मार्क द्याल?
तर हे काय सांगू शकू आपण?
बर
आपण काहीच सांगू शकणार नाही.
बर बर, ठीक आहे ठीक आहे. भुजबळ साहेब आपला व्हिडिओ बघतायत बघा, त्यांना काय सांगायचं असेल तर काय सांगाल?
काय सांगायचं, ते चांगले, हे चांगलेच आहे, पण हे आपले मराठा आहे म्हणून मराठा आहे बस.
फक्त मराठा आहे, फक्त मराठ्यांना मराठा उमेदवार पाहिजे.
हा.
ठीक आहे, धन्यवाद. काय वाटतं आता कोण निवडून येते, भुजबळ साहेब आहे, शिंदे साहेब आहे?
जरा यावेळेस जरा अवघडच परिस्थिती आहे. सांगू शकत नाही कोण निवडून येईल आणि कोण, पण भाऊचा बऱ्यापैकी कौल भाऊकडून लागतो.
कुठल्या भाऊ?
माने भाऊ.
माणिक भाऊंचा. का भुजबळ साहेबांचं काय अवघड वाटतं जरा?
भुजबळ साहेबांचा जर गेल्या 20 वर्षापासून सांगता येतं, भुजबळ साहेब लीडनीच येत आहे.
हो.
तसं भाऊचा बी एक दोन वेळेस पराभव झालाय ते.
दोन वेळा. काय वाटतं आता जो मराठा आरक्षणाचा मुद्दा सगळीकडे नाही, मराठा आरक्षणाचा जो मुद्दा पेटलाय महाराष्ट्रामध्ये, त्याचा जो फटका भुजबळ साहेबांना बसू शकतो का?
नाही सांगू शकत नाही, कौल नाही देता येत. मराठा आरक्षणासाठी बसू शकतो.
बसू शकतो. भुजबळांचे म्हणजे ओबीसीचे जे खरे नेतृत्व म्हणजे भुजबळ ओबीसीचं नेतृत्व करतात भुजबळ साहेब, ओबीसीचे बरेच नेते आहेत बरोबर, हाके साहेब असतील किंवा भुजबळ साहेब असतील, म्हणजे ओबीसीचे खरे नेते कोण आहेत नेमके?
ओबीसीचे नेते म्हटल्यानंतर काय बोलणार आहे, भुजबळच.
भुजबळ साहेब. पण मला सांगा आता महत्वाचा प्रश्न असा होता की शरद पवारांचा एकनिष्ठ माणूस म्हणून भुजबळ साहेबांच्याकडे पाहिलं जायचं बरोबर, फोडाफोड झाली, राष्ट्रवादी फुटली, भुजबळ साहेब ajit pawar सोबत गेले बरोबर. काय वाटतंय त्या सगळ्या रागाचा, मराठा आरक्षणाचा, या सगळ्याचा फटका भुजबळ साहेबांना बसेल का विधानसभेत?
100% मराठा आरक्षणाचा भुजबळ साहेबांना फटका बसू शकतो.
बसेल, बसू शकतो. जरांगे साहेबांनी ताकद लावली, समजा मराठा उमेदवाराला बळ दिलं या मतदारसंघात, शिंदे साहेब
तर 100% फटका बसू शकतो.
म्हणजे यंदा आमदार
जरांगे साहेबांनी जर ताकद लावली ना तर भुजबळ साहेबांना 100% फटका बसू शकतो.
बसू शकतो. काय वाटतं यंदा मग तसं होईल काय, कसं कसं चित्र दिसतंय का मतदारसंघात, वातावरण निर्मिती झाली का?
अजून तर तसं गणित नाही, पण ते 3 दिवस पहिलेच समजून जाईल.
3 दिवस इलेक्शनच्या आधी 3 दिवस, जसे शाळेत आपल्याला शिक्षक मार्क देतात ना, तसं 10 पैकी मार्क द्यायचे झाले तर किती मार्क देतात?
3 दिवस. त्यांनी जे मराठा आरक्षणाबद्दल जे बोलले ना त्याबद्दल थोडंसं आमचा बी त्यांनी मनस्ताप केलाय. आता मराठ्यांना बादरात प्रत्येकाची ते असं बोलायला नको होतं ते वेळ.
वादग्रस्त
हां, तसं नको होतं बोलायला. इथून मागं मराठ्याच्या जीवावर एवढे वर्ष निवडून आले, त्यावेळेस मराठा भेदभाव, आता जाती भेदभाव व्हायला लागलाय. ठीक आहे, तुम्ही आरक्षण द्या, त्याच्यावर नका देऊ, तो विषय पुढचा आहे. पण जो माणूस झडतोय तो जातीवाद धरून बोलत नाही ना. तुम्ही का असंच वाद दुरुस्त छेडताय, असं नको होतं बोलायला त्यांनी. त्यावरून नाराज झाले सगळे मराठा समाज आणि इतर बी समाज झालाय. आता ओबीसी नेते बी, ओबीसी कार्यकर्ते बी नाराज आहे त्यांच्यावर. ते म्हणतात हे 20 वर्षापासून भुजबळ साहेब yeola ते अजून समता समाज मंदिर सुद्धा त्यांनी उभारणार नाही जातीसाठी, काय करताय म्हणून त्यांचे लोक नाराज आहे त्यांच्यावर. असं काही नाही, त्यासाठी मार्क नाही देऊ शकत.
मार्क देऊ शकत. भुजबळ साहेब मला व्हिडिओ बघतात, त्यांना काय सल्ला द्यायचा झाला तर किंवा काय सांगायचं झालं तर काय सांगाल व्हिडिओच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून?
भुजबळ साहेब बघताय, ठीक आहे, त्यांना सांगतो तुम्ही फक्त जातीवाद पासून जास्त त्यांनी बोलायला नाही पाहिजेत, लोकांचा गैरसमज होईल असं वक्तव्य बोलायला नाही पाहिजे त्यांनी.
हा,
तुम्ही आरक्षण तुमच्या हातात आहे किंवा नाही, तुम्ही लढायला पाहिजे, सगळ्या सगळ्या लोकांना संघ घेऊन फिरायला पाहिजेत. इथून मागं जसं फिरत आले तसं आत्ताच जातीबद्दल बोलायला लागले तर दुष्परिणाम होतात त्याच्यावर. तर ते साधारण माणसांना बी आमच्यासारखं आता आमचे बी ओबीसीचे मित्र वगैरे त्यांच्याबरोबर राहायला बी आम्हाला थोडंसं हे होतं किंवा त्यांना आमच्या संघ राहायला थोड्या अडचणी येत्या तुमच्या या वक्तव्याबद्दल.
गोष्ट
बाकी काही.
काय सांगाल भुजबळ साहेब आपला व्हिडिओ बघताय, काय सांगाल भुजबळ साहेब?
काय बोलायचा विषय नाही आता ते.
सल्ला द्यायचंय, काय सांगायचंय महत्वाचं?
काय नाही, काही नाही, काहीच नाही.
काहीच नाही. विकास झालाय सगळ्या मतदारसंघात.
हा, चांगला झाला.
दादांशी बोलतो, दादांचं काय? नमस्कार दादा.
भुजबळ साहेबांचं एकच नंबर काम. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे ना, ही जातीवाद चालू केला आहे ना, त्याच्यात हिंदू हिंदू दुफळी तयार झालेली. याच्यात सगळ्यात जास्त मरतोय ते हिंदू मरतोय, कारण भांडणं हिंदू हिंदूत लागून गेले ना हे जातीवादापायी. हे जातीवाद पहिले बंद झालं पाहिजे.
बर.
आणि
भुजबळ साहेब ओबीसींचे नेतृत्व करतात. मराठा वर्सेस ओबीसी हा वाद जो महाराष्ट्रात उफाळून पेटला
हा नाही पाहिजे हा वाद. हे दोघं हिंदू आहे, यांच्यात वाद नाही झाला पाहिजे. सर्वात महत्वाची गोष्ट, याच्याने वाद झाला तर हिंदू दुफळी तयार होती. म्हणजे जसं मुसलमान लोकांचा एक गठ्ठा आहे तसा हिंदूंचा एक गठ्ठा तयार झाला पाहिजे.
झाला पाहिजे.
हा.
बर, मग हा जो वाद सगळा निर्माण झालाय ओबीसी वर्सेस मराठा, या सगळ्या वादाचा येणाऱ्या विधानसभेला भुजबळ साहेबांना फटका बसेल का?
हा, नाही बसणार ते येवल्यात तर नाही बसणार, कारण की येवल्यात त्यांचं काम आहे.
नाही बसणार. येवल्यात yeola मतदारसंघाचा विचार केला, मतदारसंघाचा, सिटीचा नाही, मतदारसंघाचा सगळा विचार केला तर जवळजवळ 1,37,000 मराठाचं मतदान आहे.
हा हा हा. आता काय लोक विचार करतात, विकास झालाय आणि सर्वात जास्त निधी आणायचं त्यांच्यात ताकद आहे. आज कोणातच एवढी ताकद नाही, एवढे पैसे आलेले, निधी आलेला आहे, हा फक्त भुजबळ साहेबांमुळेच आहे.
बर, ओबीसींचा मुद्दा आहे, आरक्षणाचा मुद्दा आहे, सगळे मुद्दे आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की भुजबळ साहेब म्हणजे शरद पवारांचा एकनिष्ठ माणूस.
हा
फोडाफोडीचं राजकारण झालं, ते गेले अजित पवारांसोबत.
हा.
तो फटका, ओबीसीच्या आरक्षणाचा फटका, आरक्षणाचा, मराठा आरक्षणाचा मुद्दा, हे सगळे फॅक्टर जर एकत्रित केले तर काय वाटतं?
काय तरी पण भुजबळच येणार शेवटी.
तरी पण भुजबळ साहेब येणार.
हो, एकच नंबर.
बर, काय आहे?
हा काम आहे. हो, येवल्यात त्यांचं काम काम बोलतं माणसाचं.
मग कितीच लीड असेल यंदा?
अरे ते नाही सांगू शकत लीडचं, पण फाईट टफ होईल. माणिक भाऊ पण चांगले फाईट देतील त्यांना.
मराठा आरक्षणाचा जरांगे फॅक्टर मतदारसंघ किती किती महत्वाचा आहे? जर जरांगे साहेबांनी ताकद लावली.
आम्ही जातपात हे मानत नाही, आम्ही फक्त विकास पाहतो. विकासाला मत आहे आमचं, बाकी कशाला मत नाही.
बर, विद्यमान आमदार साहेबांना 10 पैकी मार्क द्यायची झाली, किती मार्क द्या?
10 पैकी 10, पैकीच्या पैकी सगळे सगळे कामं चांगले केले त्यांनी.
पैकीच्या पैकी सगळीच मार्क, सगळीच कामं झाली. पण भुजबळ साहेब जे स्टेटमेंट करतात ओबीसी वर्सेस मराठा, या सगळ्या वक्तव्यावर काय वाटतं तुम्हाला? एक yeola वासिया म्हणून काय वाटतं येवलाकर?
काय भुजबळ साहेबांचं जे चालू आहे ते व्यवस्थितच चालू आहे, असं काही एवढं हे नाही व्यवस्थित.
काय वाटतं, हे जर सगळा वाद चाललाय मराठा वर्सेस ओबीसी, हा जो वाद, आरक्षणाचा मुद्दा, या सगळ्याचा फटका विधानसभेला बसेल का साहेबांना?
बसू शकतो.
बसू शकतो. मग यंदा आमदारकी जाते म्हणायची?
असं काय म्हणजे असं एवढं हे नाही, पण मग थोडंफार तरी हे होईल, फरक पडेल, थोडाफार फरक पडेल असं.
हा, फरक पडेल. बर बर, मला सांगा आता शरद पवारांचा उमेदवार म्हणजे महाविकास आघाडीचा तिकडून उमेदवार उभा आहे, बरोबर?
हो.
मराठा चेहरा आहे शिंदे साहेब, जरांगे फॅक्टर किती महत्वाचा आहे मतदारसंघात?
जरांगे फॅक्टर चालतोय, पण मग एवढा नाही बुवा असं.
जरांगे साहेबांनी समजा ताकद दिली मराठा उमेदवाराला, म्हणजे मराठ्यांच्या म्हणजे शिंदेच्या साहेबांच्या पाठीमागे त्यांची ताकद लावली तर काय वाटतं?
हो.
कारण जरांगे फॅक्टर आणि ओबीसी हा खूप मोठा वाद आहे मतदारसंघामध्ये, राज्यामध्ये पेटलाय. म्हणजे मराठा वर्सेस ओबीसी म्हणलं की भुजबळ साहेब वर्सेस जरांगे, सांगता येत नाही. बरं मला सांगा, विद्यमान आमदार साहेबांना 10 पैकी मार्क द्यायचे झाले तर किती मार्क द्याल?
10 पैकी 10 देऊ शकतो.
विकास केलाय मतदारसंघाचा पैकीच्या पैकी.
10 पैकी 10 देऊ शकतो त्यांना.
पण भुजबळ साहेब आपला व्हिडिओ बघतायत, त्यांना काय सल्ला द्यायचंय, काय सांगायचंय, असं तुमचं म्हणणं मांडायचं असं काय आहे का?
नाही.
काहीच नाही. ओके, धन्यवाद. दादांशी बोलतो. यंदा आरक्षणाचा फटका म्हणजे ओबीसी वर्सेस मराठा हा जो वाद आहे, या वादाचा फटका भुजबळ साहेबांना बसू शकतो का?
थोडाफार बसू शकतो.
थोडाफार म्हणजे
थोडा लीड लीड धरेल आता, लीड येणार नाही एवढा.
आमदारकी धोक्यात आहे असं म्हणता येईल का?
नाही नाही, एवढं काही होणार नाही, पण आता फटका तर बसेलच हा याचा.
शिंदे साहेब जे आपले उमेदवार आहेत, मराठा उमेदवार आहेत, sharad pawar म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार, प्लस जरांगे फॅक्टर, हे सगळं जर एकवटलं शिंदे साहेबांच्या पाठीमागं तर काय वाटतं?
हा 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 हा. काही सांगता येत नाही आता हे.
सांगता येत नाही.
नाही, सांगता येत नाही आता.
बरं बरं बरं. जरांगे फॅक्टर किती महत्वाचा आहे मतदारसंघामध्ये? मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो किती महत्वाचा आहे येवलासाठी?
हा. येवल्यासाठी काही महत्वाचं नाही तो एवढा, पण फरक पडेल थोडाफार काही.
हे जर फटका बसतोय आरक्षणाचा, जरांगे फॅक्टर असेल, तुम्हाला मगाशी बोलून झालं आपलं जरांगे फॅक्टर, आणि हे सगळ्या फॅक्टर किती महत्वाचे आहेत मतदारसंघासाठी?
हा हा. यात थोडाफार फरक पडेलच.
पण लोकसभेचा रिझल्टचा विधानसभेला फरक पडेल का? म्हणजे भास्कर भगरे खासदार झाले मतदारसंघाचे आपल्या, बरोबर, त्याचा परिणाम विधानसभेवर पडेल का?
हा. नाही नाही, त्याचा याचा काही संबंध नाही पडणार.
त्याचा काही संबंध नाही,
नाही, ते फरक नाही पडणार काही.
फरक पडणार नाही. विद्यमान आमदार साहेबांना 10 पैकी किती मार्क द्याल?
10 पैकी 10च देऊ.
पैकीच्या पैकी.
पैकीच्या पैकी.
साहेब बरोबर व्हिडिओ बघतात, काय सांगा साहेबांना?
काही नाही, सगळं खुशाली मग का आज.
खुशालीमध्ये काही सल्ला द्यायचंय, काय सांगायचंय, तुमच्या मनातल्या गोष्टी काय सांगायच्या?
हा, नाही, काहीच चाललं नाही. नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
काही.
ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
ते मराठा आरक्षणाला जे खोडा घालतायत भुजबळ साहेब, काय वाटते, फटका बसेल का यंदा?
थोडं तर थोडं होईल ना टक्कर.
टक्कर होईल, फटका बसेल यंदा.
जरांगे फॅट.
जरांगे फॅक्टर महत्वाचा ठरेल मतदारसंघात. बरं, भुजबळ साहेबांनी समजा आता एक खोडा घालायचं चाललंय सगळ्या सगळ्या मतदारसंघात, म्हणजे मराठा आरक्षणाला ते खोडा घालतायत, त्याचा फटका यंदा विधानसभेला बसेल?
थोडा बसेल, थोडा.
थोडा बसेल. बरं, काय वाटतंय भुजबळ साहेबांनी किती विकास केलाय मतदारसंघाचा?
भरपूर कामं केले ना भुजबळ साहेब.
काय काय विकासाची कामं काय काय झाली?
रस्ते बनवले ना, रस्ते बनवले, मांजरपाडा चालू केला.
बर बर बर. काय काय सांगा दादा, काय वाटतंय मतदारसंघात?
हे दादा
काय वाटतंय मतदारसंघात, काय वाटतंय, परिस्थिती कशी आहे?
कोण पहलवान सांगा ना तुम्ही, तुम्ही हुशार आहे.
काय वाटतं सांगा? विद्यमान आमदार साहेबांना 10 पैकी मार्क द्यायचे तर किती मार्क द्याल?
पण भाऊ 6 आणि 4.
6 आणि 4.
6 कुणाला आणि 4 कुणाला?
6 भुजबळ साहेब,
भुजबळ साहेबाला 6, माणिक भाऊला 4.
बरं, भुजबळ साहेबांची 4 मार्क का कट केली?
4 माणसं कामून.
अरे आता आता मराठा फॅक्ट चालू आहे ना राव, जरांगे पाटलांनी.
बरं, जरांगे पाटलांनी समजा
आता टक्कर मराठा माळी ना, आता मराठा समाज मराठा समाज जास्त आहे.
मराठा आणि माळी. बर, मला सांगा आता भुजबळ साहेबांनी समजा आता एक खोडा घालायचं चाललंय सगळं मराठा आरक्षणाला, मराठा आरक्षण मराठ्यांच्या विरोधात ते सगळे स्टेटमेंट करतायत, आरक्षण नाही भेटलं पाहिजे त्यांना वगैरे वगैरे, ओबीसीचं नेतृत्व करतायत. जरांगे पाटलांनी ताकद लावली आणि समजा शिंदे साहेबांना सपोर्ट केला आपल्या manikrao शिंदेना, शरद पवारांची ताकद लागली शिंदे साहेबांच्या पाठीशी, काय वाटतंय कसं चित्र असेल मतदारसंघात?
हा हा
आता ते काट्याची टक्कर होणार आहे हो.
काटेकी टक्कर होईल, पण नेमकं काय आता काय?
तर नेमकं कसं काय सांगा?
कधी मराठी माणसं एका नागे तर होऊन जाईल मग मानिक भाऊ आपले.
माणिक भाऊ आमदार होत म्हणजे बदल होईल यंदा येवल्यात.
हा होऊन जाईल. हा कसं आहे, गावाचे लोक बी खूप.
गावातल्या लोकांना आम्हाला का स्थानिक आमदार पाहिजे.
गावातली लोक म्हणजे इथली
म्हणजे इथले एवढ्यातले स्थानिक आमदार पाहिजे आम्हाला. माणिक भाऊ यायला पाहिजे.
माणिक भाऊ यायला पाहिजे. माणिक भाऊ मागचे 2 टर्म आमदार म्हणजे आमदारकीला उभे होते, बरोबर?
हा.
मला वाटतं I guess 2 term म्हणजे मागचे 2 टर्म ते आमदार, 1-2 टर्म होते, बरोबर?
हा एक एक गप जेव्हा गावाचे लोक एक सहित होते. दोन
आता जरांगे फॅक्टर फॅक्टर चालू झालं ना, मग जरा
जरांगे फॅक्टरचा फटका बसेल साहेबांना.
बसेल बसेल.
म्हणजे फोडाफोडीचं राजकारण केलंय साहेबांनी, म्हणजे शरद पवारां ajit pawar राष्ट्रवादी फोडली अजित पवारांनी, शरद पवारांचा एकनिष्ठ माणूस म्हणून भुजबळ साहेबांना बघितलं जायचं, ते गेले अजित पवारांसोबत. काय वाटतंय हे सगळं गणित जुळून आलं तर
आता मराठा समाज जर एकत्र झाला ना तर मग माणिक भाऊ येणार.
माणिक भाऊ येणार?
येणार.
काय वाटतंय,
मराठा समाज कधी दोन ठिकाणी गेले मग आपले भुजबळ साहेब येईल.
काय वाटतंय
मराठा समाज फुटला ना, मराठा समाज फुटला ना कधी तर मग थोडा हे होईल.
बोला म्हणा.
पण मग नाही, आता जरांगे पाटलांनी सभा घेतली ना, नाही फुटणार.
मराठा समाज फुटेल असं वाटतंय? शरद पवार साहेबांची सभा आहे 12 तारखेला.
आहे इडच आहे ना, इडच आहे ना, आमच्या इडच आहे ना.
हा ठीक आहे, बरोबर. काय वाटतंय वारा फिरेल का मग साहेबांच्या सभेनं?
मग फिरण ना मग.
फिरेल वारं?
मग
बर बर बर. आता हे सगळे खोडा घालतायत वगैरे, हे सगळे योग्य वाटतंय का ओबीसीच्या मराठ्यांच्या आरक्षणाला भुजबळ साहेब?
तर ते राजकारण राजकारण मग आपण काय बोलणार आहे, आहे का नाही?
आता भुजबळ साहेबाचे जवानचे माणसं नाम घे का म्हणून आम्ही बी काय, आम्ही तर आम माणसं आहे.
आम्हाला कसं आहे आता गावच्या लोकांना ना, एवढ्या लोकांना स्थानिक आमदार पाहिजे.
स्थानिक आमदार पाहिजे म्हणजे येवल्यातली लोक पक्ष बघतात, माणूस बघतात का विकास बघतात?
विकास.
विकास बघतात. तो कुठल्या पक्षाचा आहे काय की देणं घेणं?
काही घेणं नाही, काही घेणं
काय
विकास झालाय मतदारसंघात, तरी पण यंदा चित्र पलटेल असं वाटतंय.
नाही. विकास पलटेल पलटेल. ते जरांगे पाटलाची सभेमुळे जरा चित्र थोडं
जरांगे पाटलांची सभा झाली तर चित्र पलटेल.
पलटेल.
विद्यमान आमदार साहेबांना 10 पैकी तुम्ही मार्क दिली 4, बरोबर? विद्यमान आमदार साहेबांना व्हिडिओ बघतायत, काय सांगाल भुजबळ साहेबांना? तुम्हाला काय सल्ला द्यायचा आहे, काय सांगायचं असेल तर काय सांगाल आमच्या माध्यमातून?
हात जोडू आम्ही काय सांगणार, मग हात जोडू, बाकी काय बोलणार?
एवढंच, बाकी काहीच बोलायचं नाही. काय सांगता
काय नाही, भुजबळ साहेब हे पण चांगले माणूस आहे आणि आमची
साहेबांनी विकास केला, पण आता थोडं जरा विकास केलेला आहे आमच्या गावचा, पण आता थोडं चित्र
भुजबळ साहेबांनी
राजकारणामुळं काही साहेबांनी त्यांचं असं म्हणणं आहे.
थोडं जरा चित्र पलटा नाही वेळेस
चित्र पलटले आता,
थोडी टक्कर होईल, घासाघासी टक्कर होईल.
पण ऍट the final कोण जिंकेल?
फायनल आता कोणाला सांगणार, कोणाला सांगणार?
फायनल कोणाला म्हणू नाही शकत.
बर बर,
आमच्या आमच्या
टीम मध्ये कोणी हे पडणारच आहे आमच्या गावची.
कोण?
काय नाव नाही सांगत.
बर, काय सांगताय?
असं नाही, असं नाही.
काय कोण पडतंय? काय
मला नाही सांगता ना,
नाही,
गावचं कोण?
ती टीम आहे
असं पक्क तर नाही सांगू शकत.
आमच्या मताने काय
आमची, टीम पडल.
तुमची टीम पडल.
हा, yeola.
तुमची कुठली टीम आहे? येवल्यातली टीम पडत्या, नाशिकची टीम जिंकते असं म्हणायचं मग.
हा, त्यांचं काही ना.
बर
बोल बोल.
बर, काय म्हणताय?
नाही, काय नाही.
चालेल, टक्कर.
टक्कर होणार आहे आता, सांगू शकत नाही कोण येणार,
ओके, धन्यवाद.
कारण की आमचं कसं ना, आता आम्हाला फक्त स्थानिक स्थानिक पाहिजे, आम्हाला स्थानिक माणूस पाहिजे.
थोडा आमची दुकान बी घ्या साहेब. ये भाषेत.
भुजबळ साहेबांनी बरेचसे काम केले ना.
चालेल, धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.
Bhujbal साहेब स्टेटमेंट करतायत ओबीसी वर्सेस मराठा आरक्षणाचा जो वाद चाललाय, काय वाटतंय सगळ्या वादाबद्दल?
नाही, हो बरोबर. आम्ही मराठाच आहे ना आम्ही.
हा, बदलच पाहिजे.
बदलच पाहिजे ना. हो
ओबीसी ला खोडा घालतात की आरक्षणाला भुजबळ साहेब ओबीसी म्हणजे ओबीसी तर त्यांना आरक्षण नको असं म्हणतात.
हो, नको नको,
काय वाटतंय सगळ्या
बदल पाहिजे, बदल.
बदल पाहिजे?
हो,
म्हणजे यंदा येवल्यात बदल होतोय म्हणायचा
आमचा तरी आहे असं.
तुमचा तर आहे. बरं, मराठा आरक्षण म्हणजे जरांगे फॅक्टर आणि भुजबळ साहेब हे दोन फाईट म्हणजे हे त्यांच्यात तो वाद चाललाय महाराष्ट्रात, कसं बघताय सगळ्या वादाकडे?
हो, एकच नंबर. हो हो, व्यवस्थित वाटतं थोडस, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित वाटतं.
हो,
बरं, हे सगळा परिणाम होईल का मग या वादाचा, या सगळ्या जरांगे फॅक्टरचा, मराठा आरक्षणाचा, ओबीसी आरक्षणाचा फटका बसेल भुजबळ साहेबांना?
100%, 100%. हो,
यंदा येवल्यात कोण जिंकतंय?
माणिक भाऊ.
manikrao shinde.
हो, लीड नाही पण थोडे होऊन होईल, थोडा लीड राहील, थोडा
कितीच लीड असेल मग? हा, थोडं लीड राहील पण येणार माणिक भाऊ जवळजवळ.
जवळ जवळ. हो,
बरं, ठीक आहे, ठीक आहे. विद्यमान आमदार साहेबांना तुम्हाला 10 पैकी मार्क द्यायचे, किती मार्क द्याल?
कोणला?
विद्यमान आमदार साहेब भुजबळ साहेब आपले 10 पैकी त्यांना मार्क द्यायचे, किती मार्क द्याल?
हां, मार्क तर नाही सांगता यायचं.
एक असे 1 2 4 5 10 किती?
पाच पाच.
5 5 मार्क कट केले का बरं?
हो, पाच बरं आहे ना, भरपूर झालं ना आता. आता बदल पाहिजे ना मग.
बदल पाहिजे. बर, नेमकं बदलाचे कारण म्हणजे कशामुळे बदल पाहिजे असं वाटतं?
सगळीकडेच बदल पाहिजे असं.
पण आता 20 वर्ष कामच करताय, 4 टर्म निवडून येतात, आता नेमकं बदल का पाहिजे?
बदल पाहिजे ना, आरक्षणचा प्रॉब्लेम.
आरक्षणाचा मुद्दा, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे असं वाटतं का नाही वाटत?
हो, शेत. हो हो, 100% मिळालंच पाहिजे ना.
हा, मिळालं पाहिजे.
हो
बर, ते ओबीसीतनं यायचं म्हणतात ना जरांगे पाटील, ओबीसीच्या कोट्यात आरक्षण मिळेल असं वाटतंय का?
हो, नाही भेटेल ना, कुठलं तरी भेटलच नाही.
मराठा आरक्षणाला नेमका खोडा कोण घालते? भाजप घालतंय का भुजबळ साहेब ओबीसी समाजाचे नेतृत्व घालतंय?
भाजप आणि भुजबळ साहेब एकच आहे ना.
भाजप आणि भुजबळ साहेब एकच आहेत?
हो.
बर.
एकच आहे ना तिथं.
भुजबळ साहेब आणि भाजप एकच आहे असं म्हणता तुम्ही?
हो.
बर, मग नेमका खोडा कोण घालतंय, भाजप घालते का भुजबळ साहेब घालतात?
भुजबळ साहेब जास्त घालतात.
भुजबळ साहेब जास्त घालतात खोडा?
हो.
बर बर बर. मला सांगा.
ठीक आहे, बस आता, बस जातो.
हा, बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.